93 93 वर्ष अशा प्रकारचा नारळी सप्ताह देखील याच बीड जिल्ह्यामध्ये होतो. ही जी परंपरा सप्ताहांची, अध्यात्माची, वारकरी विचाराची, संतांची या बीड जिल्ह्याला लाभलेली आहे, मला असं वाटतं की त्यामुळेच अनेक अडचणीचा सामना करणारा आमचा बीड जिल्हा हा सातत्याने त्या ठिकाणी या भक्तीच्या रसामध्ये नाहून निघत असतो. Dr. Amit Maydeo was one of the first champion who started practicing this art of GI endoscopy in India. And now looking back, Dr. Amit Maydeo can proudly say, मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल, मगर लोग आते गए और कारवां बनता गया.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.